शेतकरी सन्मान सन्मानाच्या निमित्तानं आणि बबन लोणीकर या मंत्र्याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक सत्यवानजी होते साहेब आणि विशेषतः करून शेतकऱ्याच्या वतीनं आपणा सर्वांना निमंत्रित करणारे निरगुडगावचे माजी सरपंच मोहनजी गोळे आणि उपस्थित असलेले आता किरवेंनी किंवा भाऊसाहेबांनी किंवा सगळं सगळ्यांनी नावं घेतली, आपण सर्वच जण या ठिकाणी त्या मंत्र्याचा निषेध करण्यासाठी आपण उपस्थित आहोत. मोहनराव, आपण प्रयत्न छोटा का होईना परंतु चांगला केला. आपण सर्व शेतकऱ्यांची मुलं आहे. हा लोणीकर शेतकऱ्याच्या पोटचा दिसत नाही आणि त्याच्या भाषेतून म्हणजे आई, बहीण, बाप सगळंच काढलं ना आणि जाहीर भाषणातून काढलं. अहो, आजूबाजूच्या लोकांनी सुद्धा ह्या आंदोलनात उतरण्याची गरज आहे. तुम्ही पक्षापेक्षा सगळे बाजूला ठेवा. शेतकरी म्हणून आपण प्रथमतः पहिले शेतकरी आणि मग पक्षाचे कार्यकर्ते. आपण ह्या जगाला अन्नधान्य पुरवणारे शेतकरी आणि त्यांचा अपमान मागच्या वेळेस रावसाहेब दानवे त्यांनी साल्या बिल्या म्हणून केला. त्यानंतर कृषी मंत्री कोकाटे त्यांनी अजून काय काय वेगळं केलं आणि ह्या मंडळींनी शेतकरी कर्जमाफी विरोधात कर्जमाफी होऊ नये, त्याच्यावर दुर्लक्ष व्हावं म्हणून या अशी इकडं तिकडं विधानं करून शेतकऱ्यांचे लक्ष विचलित करतात. परंतु भाऊसाहेब, आपण सर्वांनी शेतकरी म्हणून प्रथमतः एकत्र आलं पाहिजे. सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांना आपण एकत्र घेऊ आणि इथून पुढच्या काळात या असल्या नालायकांचा निषेध तर नेहमी करू, परंतु इथून पुढच्या काळात आपण कर्जमाफीसाठी शंभर टक्के आपण तो प्रयत्न असाच लावू आणि कर्जमाफी होस तोपर्यंत आपण सर्वजण एकत्रितपणे चांगला लढा देऊ, असे माझं स्वतःचं मत आहे की आपण पक्षाचा माझ्यासारखा पक्षाचा कार्यकर्ता पुढे लागला तर इतर पक्षाचा कार्यकर्ता पुढे यायला कमी पडतो, परंतु शेतकरी म्हणून तुम्ही ते आता ही संकल्पना राबवली, भविष्य काळात ती संकल्पना राबवून आपण सर्वजण एकत्र येऊ. जे जे ज्यांचे मानसिक तळमटा असतील ना पक्षाची डोक्यात स्वच्छ करू आणि आपण सर्वांना एकत्र घेऊन पुढं शेतकऱ्यांसाठी सन्मानच मिळाला पाहिजे यासाठी एक चांगला लढा आपण या ठिकाणी उभा करू. या ठिकाणी आपण सर्वांनी निषेध व्यक्त केला. मी सुद्धा आपणा सर्वांच्या वतीनं या बबन लोणीकराचा जाहीर निषेध व्यक्त करतो. ह्या आपल्या नालायक मंत्र्याला या ठिकाणी राहण्याची, सत्तेत राहण्याची लायकी नाही. कारण हे आता ते म्हणतो ना, माझी चप्पल, बूट, माझं चप्पल, माझे कपडे, अहो तुमची काय, आम्ही पिकवतो, तुम्ही खाता आणि निवडून आल्यानंतर पेन्शन जे घेता ना, पगार घेताय, त्या बायका पोरांना जे मिळतंय ते आपल्या पैशातून मिळतंय टॅक्सच्या.
भाऊसाहेब, बरोबर आहे का नाही? आणि ही मंडळी आपल्याला सांगतात आपण लागलं पाच रुपयाला इंधन आहे. हे आता जे देतात सहा हजार रुपये शेतकऱ्यांचं, तर बहुतेक शेतकऱ्यांचं त्यांना परत पैसे भरायला लावले. बहुतेक माता भगिनींना ज्या लाडकी बहीण योजनेत दिलेले पैसे परत मागवले. म्हणजे हे निवडणुकीपुरतं आपलंच पैसे आपल्यालाच वाटतात, मतं घेतात, निवडून आल्यावर आपल्याकडून ते पैसे परत घेतात. अशा नालायक सरकारचा आणि त्या मंत्र्याचा मी जाहीर निषेध करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
अरे या बबनरावचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या बबनरावचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.